सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने आम्ही सी एस साहेबांना वीस तारखेला निवेदन दिलं होतं. वीस एकला एक दर्यापूरमध्ये घटना झाली होती. सहा वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार झाला होता. तिला रात्रीचं घेऊन इरविन हॉस्पिटलला आले होते मेडिकलसाठी. तर त्या त्यांना त्या ज्या अधिपरिचारिका होत्या, स्टॉप नर्स, त्या दोघींनी त्यांना दीड तास खाली जमिनीवर बसून ठेवलं होतं. मग आम्हाला फोन आले तर आम्ही गेलो, पाहिलं तर आम्ही त्यांना विचारणा केली की मॅडम तुम्ही यांना आतापर्यंत बसून का ठेवलं? तर ते म्हणे तुमची बोलायची गरज नाही, तुम्ही कोण भोपनजी असं तसं आमच्यासोबत बोलले. जेव्हापर्यंत डॉक्टर येत नाही म्हणे तोपर्यंत आम्ही त्यांना हात लावू शकत नाही म्हणे. मग आमच्या तिथं तो हे झाले तर ते नर्स आमच्या एका जिल्हा कार्याध्यक्ष आहे आमचे, त्यांच्या अंगावर त्यांचा मोबाईल फेकला आणि त्यांना रयपट मारल्यासारखी केली. तर आम्ही त्यांना पकडलं की तुम्ही हे चुकीचं करत आहे म्हणून. मग तिथून आम्ही ते पहिले मुलीचा उपचार केला. त्याच्यानंतर आम्ही सी एस साहेबांना वीस तारखेला निवेदन दिले की साहेब त्या दोन्ही नर्सला निलंबित करा, त्यांना सक्तीच्या रजेवर पाठवा. साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले, पत्र दिले, पण त्या दोघी जणी दुसऱ्या दिवशी ड्युटीवर दिसल्या. एक नर्स मुद्दामून बिमारीचं ढोंग करून पेविंग पेविंग वार्डमध्ये आठ चार दिवस आठ दिवस भरती होती आणि दुसरी सर ड्युटीवर कार्यरत दिसली. म्हणून आम्ही स्मरणपत्र दिलं की साहेब यांना तुम्ही जे यांना तात्काळ यांना सक्तीच्या रजेवर पाठवा, नाहीतर आम्ही या त्या तारखेला येणाऱ्या काही दिवसा येणाऱ्या दिवसात आम्ही आत्मदहन करू. मात्र साहेबांना त्या पत्राचं सुद्धा आम्हाला काही उत्तर दिलं नाही, वीस तारखेच्या निवेदनाचं सुद्धा काही उत्तर दिलं नाही. म्हणून आज आम्ही साहेबांनी आमच्या संघटनेला, भीम ब्रिगेड संघटनेला एकदम हलक्यात घेतलं होतं. आणि हलक्यात घेण्याचा म्हणजे उद्देश असा की जर ते एखादी जर का एखादी हिंदू पोरगी पोरीवर जर बलात्कार झाला असता, अत्याचार झाला असता, तर त्या ठिकाणी एखाद्या आमदारा खासदार ज्याप्रमाणे यांना वाचवण्यासाठी फोन आले त्याचप्रमाणे त्यांना ड्युटीहून काढण्यासाठी फोन आले असते तर सी एस साहेबांनी लगेच त्यांना निलंबित केले असते आणि सक्तीच्या रजेवर पाठवले असते. मात्र भीम ब्रिगेड संघटना ही दलित संघटना आहे आणि हे मागासवर्गीय संघटना आहे, म्हणून यांच्या आमच्या संघटनेकडे दुर्लक्ष केले होते. म्हणून आम्ही साहेबांना सांगितलं होतं की साहेब तुम्ही हे जातीवाद करत आहे आणि जो कोणी खासदार याच्यात ढवळाढवळ करत आहे तो सुद्धा जातीवाद करत आहे. म्हणून आम्ही आज डायरेक्ट त्यांना याचा आंदोलन आत्मदहनाचा जो इशारा दिला होता तो खऱ्या अर्थानं जनतेसाठी आणि यानंतरही जनतेसाठी आणि चिमुकली लेकीसाठी. लेक ही कोणत्याही जातीची नसते, लेक ही एकाची नसते, लेक ही कोणत्याही समाजाची नसते, लेक ही सर्वांची असते. म्हणून ती लेक कोणत्या समाजाची आहे काय आम्हाला त्याच्याशी घेणं देणं नाही आहे, पण ती मुलगी आमच्या आमची मुलगी आहे, आमचं लेकरू, म्हणून आम्ही तिच्यासाठी आम्ही आंदोलन केलं. त्यामध्ये आम्ही आज आंदोलन आत्मदहनाचा पवित्रा घेतला. त्या आंदोलनामध्ये आमचे नऊ लोक आज जखमी झाले आहे, पोलिसांच्या ओढताळीमध्ये जखमी झाले आहे. त्याच्याबद्दल आम्ही पोलिसांची काही आमची नाराजी नाही, मात्र आमची नाराजी पूर्ण सी एस साहेबांवर आहे. आणि ज्याप्रमाणे जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये ढवळाढवळ होते, तिथं रु रुग्णांचा उपचार होत नाही, त्याला वाचा फोडण्याचं काम आम्ही भीम ब्रिगेड संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केलं, जेणेकरून तिथं येणाऱ्या कोणत्याच रुग्णांची गैरसोय होता कामा नये आणि तिथले जो स्टॉप आहे त्यां त्यांनासुद्धा सबक मिळाला पाहिजे, म्हणून आमचं हेच उद्दिष्ट होतं. बाकी आमचा याच्या मागं कोणतंही उद्दिष्ट नाही. यानंतरही भीम ब्रिगेड संघटना हे जनतेच्या सेवेसाठी आहे आणि लेकरांच्या लेकीबाईच्या स समर्थनात जीव गेला तरी चालेल. जय भीम, जय संविधान. आणि तेच धंदे करत बसाव काय? तेच तुमच्यावर तुम्हाला तुमच्यावर ताशेरे ओढत बसाव काय? आणि आमच्या विरोधात मग तुम्ही बंद बंद आंदोलन पुकारता आणि तुम्हाला एखाद्या खासदाराचा फोन येते, तुम्ही त्याच्यावर कारवाई करत नाही साहेब.
आम्ही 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 कशाला बंद करतो? मी कसं बंद करणार?
त्या संघटना आहे ना,
मी कसं बंद करणार? तर तुम्ही मला मला म्हणून
मग असं नाही, असं नाही साहेब. आम्ही आम्ही आम्हाला पगार आहे काय? आम्हाला पगार आहे काय की आम्हाला कुठून पगार भेटते काय साहेब?
नाही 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 तुम्ही मला नका म्हणू ना बंद काय काय हो?
आम्हाला पगार भेटते काय प्रशांत भाऊ कुठून? कोणत्या पोरीकडून आम्ही जर काही करत असाल साहेब मला सांगा, तुम्ही दोन्ही तबले वाजवता, तुम्ही आम्हाला सांगता की आम्ही त्याच्यावर कारवाई करतो, मग आम्हाला तुम्ही कारवाई दिली काऊन नाही साहेब?
तुम मी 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 कोणाला बंद कसं करायला सांगेल? बंद करायला नाही सांगू शकत. अहो, कारवाई म्हणजे तुम्ही तुम्ही जे अर्ज दिला, तुम्ही जे दिलं होतं ना, त्याच्यामध्ये मी चौकशी कमिटी चौकशी कमिटी निवडली, त्याचा काय अहवाल आला त्याच्यानुसार आम्ही पुढे तुम्हाला
त्या दिवशी तुम्ही कारवाई दिली काऊन नाही? इथं चौकशी कमिटीमध्ये दुसरे लोक येऊन बसून राहिले, मग जे राजकीय लोक आहेत ते येऊन बसून राहिले.
कोणते
आणि काय दिलं तुम्ही ते पत्र मला? काहीच नाही. मागे ते दोन पत्र दिले, काय दिलं त्या पत्रात?
कोणते
तुम्ही त्या पोरीला सक्तीच्या रजेवर पाठवलं नाही, ते पोरगी त्या ह्याच्यातच होती.
एक फॅक्ट कुठे
ते तुम्हीच वाचून दाखवा पत्र काय आहे त्याच्यावर, तुम्हीच वाचून दाखवा.
ते चौकशी आम्ही तुम्हाला, तुम्ही पत्र दिलं ना, आम्ही तुम्हाला दिलं फॅक्ट
नाही नाही पत्र नाही, असं नाही, पत्र नाही,
पत्र देणार म्हणजे असे कसे करू राहिले? असे कसे करू राहिले तुम्ही?
निलंबन बघा,
मग
निलंबनाचं निलंबनाचं सांगा.
ते पत्र वाचा, तुम्हाला समजेल सगळं.
नाही नाही मला तुम्ही निलंबनाचं द्या, ते नका सांगू तुम्ही मला.
काय दिलं मला?
निलंबन त्या दोघींचे निलंबन द्या.
निलंबनाचं पत्र.
झाले ना पंधरा दिवस, तुम्ही तिकडे पाठवतो म्हणा ना.
हा जय जय.
पोलीस प्रशासनाला घेऊन आम्ही शांत राहिलो. साहेबांना सांगितलं, याने सांगितलं का शांतता, आम्ही शांततेने आंदोलन केलं, आम्ही म्हटलं काही, पण तुम्ही आम्हाला इतक्या
बघा, चौकशीचा अहवाल आम्ही आता उपसंचालकांना पाठवलाय. उपसंचालक आता चाललं ना.
नाही कधी मग कधी मग नाही.
अरे मा पुरे फटा फटाके लावले असते.
खासदारचे फोन आले, त्याने म्हटलं सगळं दोन मिनिटात त्याने निलंबित करून टाका. मला निलंबित.
आम्ही लेकरा लहान पोरीसाठी आम्ही आमचं आंदोलन जीव दिला चालते.
नाबालिक लेकरावर अत्याचार होऊ राहिले.
लेकरासाठी पाहिजे आम्हाला. आम्ही लेकीबाईसाठी हे करून आमचा जीव दिला चालतोय.
स्वतःसाठी नाही करू राहिलो. या डॉक्टर साहेबांना समजायला पाहिजे त्यांनाच नाही. समजायला पाहिजे.
सांगतो आज मला त्यांनी येईन आमची एक तर दिशाभूल केलेली आहे. तुम्हाला काय गुन्हे दाखल करायचे तर करून टाका लेकरांसाठी, सामूहिक आत्मदहन लेकरासाठी
सामूहिक आत्मदहन राहील. सामूहिक आत्मदहन राहील Amravati कुठेही, Amravati शहरात कुठेही करत, कुठेही करा आणि काही करत.
कुठेही सर्व पदाधिकारी कुठेही करतील, कोणता पदाधिकारी कुठं करीन हे
हा,
म्हणजे
कोणालाच माहित नाही राहील.
माहित नाही राहील.
कोणताही पदाधिकारी कुठंही करणार.
आणि याचा पूर्ण जबाबदार सी एस साहेब राहते.
सी एस साहेब राहतील.
मला सांगा, लहान लेकराची लहान लेकरावर बलात्कार होऊन राहिले आणि त्याच्यात हे एक एक दीड तास त्या पोरीले फरशीवर बसून ठेवून राहिले. आम्ही याच्यासाठी व्हिडिओ व्हायरल नाही केला की त्या पीडितेचा व्हिडिओ व्हायरल करता येत नाही, हा म्हणून यांच्या डोक्यावर बसून ते नाही व्हिडिओ दाखवले यायले, सर्व व्हिडिओ दाखवले. मग हे कुठे गेले तेव्हापासून आम्हाला सांगते. आणि एखाद्या खासदाराचा फोन येते, तेच जर पोरगी हिंदू समाजाची असती तर ज्या खासदाराचा फोन आला त्याचा दोन मिनिटात दोन गेले निलंबित केलं असतं. एक बौद्ध समाजाची नर्स आहे आणि एक मुस्लिम समाजाची नर्स आहे, दोघीले दोन मिनिटात निलंबित केलं असतं. आणि तेच पोरगी बौद्ध समाजाची आहे, लहान वर्ष सहा वर्षाची पोरगी, म्हणून तुम्ही त्याच्यावर कारवाई थांबवली. हे कुठून आहे? आणि संघटना म्हणजे हलक्यात घेतलं का तुम्ही? आज दलित संघटना आहे म्हणून तुम्ही काही काही करसान काय? हे थोडी सहानुभूती नाही. जीव गेला तरी बेहतर, पण आज त्याने न्याय भेटल्याशिवाय त्या पोरीले न्याय आपल्याला
बाहेर नाही साहेब, बाहेर नाही.
निलंबनाचे पत्र पाहिजे. आम्ही जीव देऊन राहिलो का जेणेकरून इथं उद्या कोणत्याही पोरीवर असं झालं तर तिला न्याय भेटला पाहिजे. आमचं खोटं आहे का ताई? जर खरं असेल खोटं असेल तुम्ही चपला काढून मारा आम्हाला. आणि ताई तुम्ही गुन्हा दाखल करा माझ्यावर. तुम्ही म्हटलं ना माझ्या अंगाने हात नका लावू, बरोबर नाही काय?
तुम्ही दूर राहा.
तुम्ही आम्हाला पकडून राहिले, आम्ही नाही पकडत. हे ताईनं मला पकडलं आता पूर्ण. मी ताईला काही शब्द म्हटला काय? आम्हाला समजते. तुम्ही म्हटलं तुम्ही तुम्ही म्हटलं तुम्ही अंगाला हात नको लावू म्हणून तुम्ही कशाला पकडून राहिले आम्हाला?
बोललं तुम्हीच म्हटलं ताई का अंगाला हात नका लावू. तुम्हीच म्हटलं ताई, तुम्हीच म्हटलं ताई, खोट्या नका बोलू. तुम्हीच म्हटलं अंगाला हात नका लावू आमच्या. व्हिडिओ आहे, व्हिडिओ आहे आमच्याजवळ.
व्हिडिओ आहे ना आमच्याकडे.
हा,
तुम्हाला काय आता सोडवतो का मी? तुम्ही कशाला म्हणून राहिले ताई आम्हाला? तुम्ही कशाला पकडायला येऊन राहिले?
पत्र दिलं आहे.
हे पत्र कधीच आहे? हे पत्र वाचा, कधीच आहे हे पत्र? आणि ते कोटनाचे साहेब कुठे आहे? प्रशांत भाऊ कुठे आहे? त्याला किती तारीख, किती किती तास आंदोलन झालं भाऊ मागच्या वेळेस, मागच्या ह्याच्यात विचारा साहेब, विचारून घ्या.
साहेब पत्र वाचा खालचं.
तुमचेच हे तुमचेच कर्मचारी आहेत. किती तारखेत पत्र पाहून घ्या पहिले. वीस तारखेचं.
वीस तारखेचं.
किती आज किती दिवस झाले? आजची तारीख किती आहे? तेरा, बारा तारीख झालं. हे स्मरणपत्र साहेब म्हणजे नियमानुसार का आम्ही तुम्हाला स्मरण देतो, तुमच्या मागं लय कामं राहते बा, हेडक राहते, पगार तुम्हाला कमी आहे पण इथचे कामं जास्त आहे. पगार काय थोडासाच आहे आपल्याला, पण कामं जास्त आहे आपल्या. इरिन हॉस्पिटलही पाहा लागते, जिल्हाही पाहा लागते, इकडं तिकडचं कमिशनही पाहा लागते, मग त्याच्यावर थोडंसं हे होते की नाही, म्हणून हे स्मरणपत्र दिलं. किती तारखेला दिलं साहेब? हा, मग आम्ही काय लिहिलं याच्यावर तर आम्ही आत्मदहन करणार आहे. एक सी पी ऑफिसलाही दिलं. आम्ही नियमानुसार करतो, आम्ही लय पागल आहे, बरोबर पद्धतशीर तरी काम, म्हणजे उद्या तुम्ही आमच्यावर काही करू नाही शकले. ऐकून घ्या ना. मग आम्ही आम्ही पत्र दिलं. मग यायचं काम काय होतं आम्हाला की आत्मदहन करू नका बा, लगेच पत्र द्यायला पाहिजे साहेबांना. मग आजची तारीख किती आहे?
नाही तर फुकट आणखी उद्या तुम्हीच आमच्या अंगावर उलट पलटसा, बरोबर आहे. त्या कारणाच्या इथं लेडीज कॉन्स्टेबल थांबू नये, विनंती आहे ताई तुम्हाला. त्याईनं आम्हाला म्हटलंय की आमच्या अंगाला हात लावू नका, आम्ही त्याच्या अंगाला हातही नाही लावला तरी त्याईनं म्हटलं आमच्या अंगाला हात लावू नका.
त्याच त्याच आम्हाला पकडून राहिले,
पत्रकार साहेब इथं पत्रकार साहेब कव्हरेज घेऊन राहिले.
हा हा
त्याच आम्हाला पकडून राहिले आणि त्याच म्हणतात ताई का आमच्या अंगाला हात नका लावू, आम्ही तर हातही लावला नाही.
हात नका लावू.
ठीक आहे ना, जाऊ शांत राहा. काय शांत राहा तुम्ही.
मग असं थोडी आहे. तुमची पोरगी आहे आणि ते पोरगी एकट्याची नाही आहे, सगळे आम्ही झटून राहिलो साहेब.
आणि ते ते पण आपल्यासाठीच आहे ना, ते पण त्यांचे कर्तव्य.
बिलकुल आम्ही आम्ही स्वागतच करतो आम्ही.
आणि जे पोलीसच आहे ना,
मग मग आम्ही काही म्हटलंच नाही ना.
ठीक आहे.
साहेबाची
आमचं साहेबांनी
करतात का?
मग
राजेशजी थांबा, आता थांबा एक मिनिट.
हा सर, त्याने सलटायला पाहिजे ना पण Sir sir
आता ही पद्धत तुमची पूर्णपणे चुकीची आहे, पहिला मुद्दा.
बरं,
दुसरा मुद्दा, मागच्या वेळी जे काय झालं त्यावेळी सुद्धा आपल्या लोकांनी किंवा वेगवेगळ्या लोकांनी ग्रुपवर त्या महिलांबद्दल अपशब्द वापरलेले आहेत, ह्या nurses महिलांबद्दल.
कोणत्या महिलांबद्दल? एकही नाही, आमचं अकाउंट चेक
एकही नाही साहेब.
माझ्याकडे
करा साहेब,
साहेब
माझ्याकडे रेकॉर्ड आहे, मी तुम्हाला दाखवतो.
दाखवून द्या, दाखवून द्या.
दाखवून द्या.
तो मुद्दा वेगळा.
आमच्या
आणि
हा
आमच्या
आता या क्षणी ही पद्धत आपली चुकीची आहे.
हा
आपण बऱ्या बोलाने चला, नाही तर मी तुम्हाला उचलून घेणार.
बिलकुल नाही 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 ऐकून घ्या.
घ्या सगळ्यांनी उचलून, पोलीसवाले घ्या सगळ्यांनी उचलून.
नाही नाही साहेब साहेब
ऐकून घ्या दोन मिनिटं साहेब.
उचलून घेणार, काही
हा
साहेब ऐकून घ्या.
चालणार नाही.
दोन मिनिटं, हा दोन मिनिटं.
एक थांबा, एक थांबा, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट,
हा
सांगा.
एक मिनिट साहेब. हे पाय, आम्ही पत्र दिलंय, तीन पत्र साहेबांना दिले आहे, आजपर्यंत नाही केली.
हा, मग पत्र दिल्यानंतर जी कारवाई आहे ती कायदेशीर होईल, ते करतील. त्याच्यावर तुम्हाला असं आंदोलन करता येणार नाही.
नाही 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 असे कसे, नाही नाही असे कसे करतील नाही साहेब.
स्वतःच्या जीवालाही धोका करता येणार नाही आणि दुसऱ्याच्याही करता येणार नाही, अजिबात नाही.
आम्ही हा चालते चालते, लहान लेकरांसाठी सर जीव गेला चालते. सहा वर्षाच्या मुलीसाठी नाही नाही चालते ना, गुन्हा चालते आम्हाला.
स्वतःच्या जीवाला धोका करणे सुद्धा कायद्याने बंधनकारक आहे, काही करता येणार नाही.
कायदा आम्हाला माहित आहे, बाबासाहेबांचा कायदा आहे.
आपण यांना ताब्यात घ्या, सगळ्यांना ताब्यात घ्या, सगळ्यांना ताब्यात घ्या, घ्या ताब्यात चला.
नाही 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 साहेब, साहेब इथून एक मिनिट, एक मिनिट थांबा साहेब, इथून इथून जरी ताब्यात घेतलं मी बाहेर करेन साहेब.
नाही नाही
नाही नाही बाहेर करेन साहेब मी, एक मिनिट, बाहेर करेन मी.
नाही, आपल्याला विनंती आहे, आपल्याला विनंती आहे, आपल्याला विनंती आहे, चला आपण, आपल्याला विनंती आहे राजेशजी, आपले माझे चांगले संबंध बिघडवायचे नाही मला.
नाही नाही नाही.
आता सह्या केल्या नाही अहवालावर. विचारा या माणसाला, आता सह्या केल्या म्हटलं अहवालावर.
हे तुमचा पण तुमच्या मागे पण तुमचा परिवार आहे.
नाही, काही परिवार नाही. आमचा परिवार आहे, आमचा परिवार आहे. आम्हाला हे बाय, आम्हाला सर्वांनी सोडलं आहे घरून, तर मग फक्त समाजाचं काम करा.
चला घ्या सर्वांना.
आम्ही समजदार आहे ना, आम्ही समजलो, आम्ही समजलो. हा, हा. आम्ही
ऐकून घ्या, आमचं म्हणणं काय,
एक मिनिट ऐकून घ्या. साहेब, इथून जर जबरदस्ती केली, मी बाहेर कुठे भडकून वाटते का तुम्हाला?
हा. Amravati जिल्ह्यात
वाटते का? मी- मी कुठे नाही नाही मी कुठे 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 भडकून घेईन साहेब? कुठे कुठे येतो मी तुमच्यासोबत? पोलीस स्टेशनला येतो.
चर्चा कुठं? चर्चा इथं व्हायला पाहिजे साहेब. चर्चा कुठं? इथं चर्चा व्हायला पाहिजे.
पत्र पत्र पाहिजे.
चर्चेचा विषय इथं आहे.
आपण मागं- एक मिनिट थांबा, एक मिनिट.
आहे.
आपण मागं किती तास आंदोलन केलं साहेब इथं? किती? तीन तास. कुठे ते प्रशांत भाऊ? तुमचं ऐकलं की नाही ऐकलं? तुमचा शब्द टाळला टाळला का तुमचा शब्द?
साहेब होते.
तुम्ही मला शांततेने काही कल्ला हल्ला काही शांततेने एकदम. याचं काम काय होतं की आम्हाला पत्र देणं, काहीच नाही. त्या नर्सले दोघीला याच्यावर घेऊन घेतलं, येईना नंतर ड्युटीवर घेऊन घेतलं. म्हणजे आमचं काही आहे की नाही आहे? म्हणजे आम्ही जे संघटना चालवून आलो आम्ही.
काय करू राहिले?
मेला कोणतं कोण जबाबदार?
नाही तोपर्यंत आम्ही आ- आत्मदहन Amravati शहरात कुठे करू? आता सांगू, आंदोलन आमचं चालूच राहील. हे मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
हे चला आज सगळे पी I साहेब, चला आज, चला राजाजी, चला. आपल्याला परत एकदा विनंती करतो मी, चला आज.
दादा, मागे घ्या मोबाईल.
विनंती आहे, चला आपण.
तुम्ही तुम्ही चुकीचं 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 बिहेवियर केलं साहेब माझ्यासोबत.
नाही नाही, चुकीचं नाही.
तुम्ही सीएस साहेबाला कन्व्हिन्स करायला पाहिजे होतं, तुमचं चुकलं.
तुम्ही आखरी हे पोरगी, एक मिनिट थांबा.
आपण आज चला साहेब, चला.
तुम्ही
राजेशजी, आपण आज चला. तुमचं काय म्हणणं आहे पोलीस स्टेशनला ऐकून घेऊ मी.
तुम्ही सहा सहा
तर बोलू, स्वतःला धोका करणे सुद्धा चुकीचं आहे. चला आपण.
नाही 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 नाही, सीएस साहेबाला बोलवा, तिथं तोडगा निघत नाही तर Amravati शहरात आता सांगतो, भीम ब्रिगेड संघटनेच्या वतीनं पूर्ण पदाधिकारी कोण्याही दिवशी कुठेही आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाही. याला जबाबदार शासन, प्रशासन आणि पूर्ण अधिकारी राहतील, साहेब राहतील.
आम्ही करू करू याला फक्त याला फक्त जबाबदार सीएस साहेब. सिटी सिटी कोतवाली, सिटी कोतवाली.
चाबी चाबी. कोतवाल सर्व.